नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
कर्जत येथील रयत शिक्षण संस्थेच्या दादा पाटील महाविद्यालयामध्ये प्रथमच जिल्हास्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचं भव्य दिव्य आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय स्पर्धेनंतर प्रथमच जिल्हा पातळीवर होणाऱ्या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. या स्पर्धेच्या अंतिम दिवसाच्या समारोपाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन क्रीडा विभागाचे क्रीडा मार्गदर्शक ज्ञानेश्वर खोरंगे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, याचप्रमाणे जिमखाना विभागाचे प्रमुख संतोष भुजबळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये नगर जिल्ह्यातील पंधरा तालुक्यामधील नऊशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला. याच दादा पाटील महाविद्यालयामध्ये दोन वर्षापूर्वी अखिल भारतीय आंतरविद्यापीठ मुलींची कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आमदार रोहित पवार यांच्या पाठबळामुळे ही स्पर्धा ऐतिहासिक झाली होती आणि त्यानंतर आता प्रथमच दादा पाटील महाविद्यालयातील भव्य अशा क्रीडा संकुलामध्ये ही स्पर्धा संपन्न झाली. यावेळी उत्कृष्ट आयोजनाबद्दल क्रीडा मार्गदर्शक ज्ञानेश्वर खोरंगे यांनी महाविद्यालयाचं अभिनंदन करतानाच आगामी होणारी राज्य पातळीवरील कुस्ती स्पर्धा देखील नगर येथे होणार असल्याचे जाहीर केले. यामुळे जिल्ह्यातील खेळाडूंना ही मोठी सुवर्ण संधी मिळाली आहे. तर यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांनी महाविद्यालयामध्ये यापूर्वी आयोजित केलेल्या अखिल भारतीय कुस्ती स्पर्धा आणि यावेळी होत असलेल्या जिल्हा पातळीवर कुस्ती स्पर्धेचं आयोजन कसे करण्यात आले आहे याची माहिती दिली. ही महाविद्यालयाने एक वेगळी परंपरा जपली आहे. तर जिमखाना प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संतोष भुजबळ यांनी या स्पर्धेचं आयोजन कसे करण्यात आले आहे याची माहिती उपस्थितांना उपस्थितांना दिली.
त्यांची प्रतिक्रिया चालते आयोजन नियोजनाबाबत.
ही स्पर्धा अतिशय देखण्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न झाली.
काही सेकंदाची.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.